केंद्र सरकारकडून पद्म पुरस्कारांची घोषणा. अरण्य ऋषी मारुती चित्तमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार तर डॉक्टर विलास डांगरे आणि चैत्राम पवार यांनाही पद्मश्री जाहीर. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना जागा दाखवा, Uddhav Thackeray यांचं आवाहन. छत्रपती संभाजी महाराजांबाबत आक्षेपार्ह असल्यास खपवून घेणार नाही, निर्माता दिग्दर्शकांना मंत्री उदय सामंतांचा इशारा. यापुढे निवडणुका लढणार नाही, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत जरांगेंचा खुलासा. आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या हीच मागणी, जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत बोलले मनोज जरांगे. महाराष्ट्राला आता तिसरा उपमुख्यमंत्री लाभणार, संजय राऊतांच्या दाव्यावरून वादविवाद. अक्षय शिंदेने बलात्कार केलाच नाही, खऱ्या बलात्काराला वाचवण्यासाठी अक्षयची हत्या, जितेंद्र आव्हाड यांचं मोठं वक्तव्य. अटक आरोपी आणि सैफच्या घरातून मिळालेल्या फिंगरप्रिंटमध्ये फरक, सैफ अली खान हल्ला प्रकरणातील गूढ वाढले.